हाय हॅलो नमस्कार मंडळी. तर आज आपण सकाळचा नाश्ता करण्याचं आज मूड आहे, तर आपण नाश्ता करूयात. तर चला बघा, इथे मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, टमॅटो, एक बटाटा आणि कांदा घेतलेला आहे. तर ह्याचा आज आपण सांबार बनवणार आहोत. तिथे थोडीशी मी तूर डाळ घालते ह्याच्यामध्ये. तर हे कांदा देखील आपण ह्याच्यामध्ये शिजवून घेणार आहोत. तर मस्त अशी ही तडतडीत फोडणी आपली तयारच होत आहे. तेवढ्यात आपण त्यामध्ये कांदा घालणार आहोत, जो उभा चिरलेला आहे मस्त असा. तर आता इथे आपण अद्रक आणि लसूण हे खिसून घातलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये बेडगी मिरची घालणार आहोत. तर तुम्हाला जसा कलर पाहिजे तसं तुम्ही बेडगी मिरची घालू शकता याच्यामध्ये. थोडीशी हळद, आपण याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट घालणार आहोत, जे तिखट असतं थोडं झणझणीत, तर ते घातलेलं आहे. आणि आता आपण छान असे हलवून घेत आहोत आणि असे हे मस्त असं आपलं हलवून झालेलं आहे. तर याच्यामध्ये मी काही बटाट्याच्या स्लाईस ठेवल्या होत्या, त्या घालते, ज्या आपण उकडून घेतल्या होत्या त्या घातलेल्या आहेत. आणि बाकीचं जे उकडलेलं सारण आहे ते मी थोडंसं मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे, जेणे घट्टसरपणा येईल आपल्या सांबारला. आणि ते मी सांबार मसाला ॲड केलेला आहे. तर हा सांबार मसाला पण ह्याच्यामध्ये घातलेला आहे.
तर हे बघा, हे मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे आणि ते मी फोडणीत हे घालणार आहे. आणि तुम्हाला जशी पाण्याची कन्सिस्टन्सी पाहिजे त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. शक्यतो हे थोडंसं पातळच असतं, कारण आपल्याला हे पोह्याबरोबरचं सांबार आहे, तर थोडंसं पातळच लागतं जेणेकरून ते पिता येईल असं. तर याच्यामध्ये मी चिंच आणि गुळचं हे पाणी घालते आहे, ज्याने चव आपली भन्नाट येईल. तर इथे पोहे छान असे मी धुवून घेतलेले आहेत आणि आता आपण पोहे करणार आहोत. तर पोहे मी हे 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, चाळून घेतलेले आहेत, धुवून घेतलेले आहेत. तर याच्यावर मी थोडंसं डाळ्याचं कूट घालते आहे, जेणेकरून पोह्याची टेस्ट खूप छान लागते. काही जण घालतात, काही जण घालत नाही, पण ज्याच्या त्याच्या आवडीचा प्रश्न. आणि आपण इथे थोडंसं मीठ घालतो आहे चवीनुसार. तर आता आपण हे पोहे छान असे धुतलेले आहेत. तर आता आपण याची फोडणीची तयारी करूयात. तर थोडासा शूटिंग करताना लहान बाळ असल्यामुळे इकडे तिकडे व्हिडिओ झालेला आहे, पण काही हरकत नाही. तर इथे आपण फोडणीची तयारी करतो आहेत. तर याच्यामध्ये आपण जिरे मोहरी घातलेलं आहे. एक व्हिडिओ करताना खूप मेहनत लागते, पण माझं लहान बाळ असल्यामुळे थोडंसं मागं पुढं झालेलं आहे, त्याच्याबद्दल मी माफी मागते. आणि इथे आपण आता फोडणीमध्ये कांदा, शेंगदाणे, कढीपत्ता, कोथिंबीर हे सर्व घालणार आहोत. त्याच्यामध्ये मिरची छान परतून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हळद घालतो आहोत आता. तर आपण छान हे असं परतवून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये हळद देखील घातलेली आहे आपण.
तर आता आपण ह्याच्यामध्ये पोहे घालणार आहोत. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये लिंबू पिळायचा असेल तर आता हे पण पोहे हलवून छान असं वाफवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मस्त असे पोहे आपले रेडी झालेले आहेत आणि मस्त असे गरमागरम पोहे आणि त्याच्यासोबत हे वाफाळलेलं सांबार खूप मस्त लागतं. ह्याच्यासोबत तुम्ही शेव देखील खाऊ शकता, लिंबूचा वापर करू शकता, खूप मस्त लागतं. अगदी नाश्त्याला लोक हे आवर्जून करतात. आमच्या तर घरी 8 ते 10 दिवसामध्ये हे असतंच असतं पोहे आणि सांबार. तर कसं वाटलं नक्की सांगा. धन्यवाद.